नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज मी बिना भाजणीची थालीपीठं बनवली आहेत. विशेष म्हणजे ही थालीपीठं मनात येईल तेव्हा तुम्हाला बनवता येतील व याची चव अगदी भाजणीच्या थालीपीठासारखीच लागते. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की थालीपीठं किती मऊसूद अशी तयार झाली आहेत. व्हिडिओमध्ये मी रेसिपीचं प्रमाण अगदी अचूक सांगितलं आहे, यामुळे तुमची थालीपीठं देखील अशीच मऊसूद तयार होतील व ही 5 ते 6 तास अशीच मऊसूद राहतात. बऱ्याच वेळा आपलं पिठाचं प्रमाण चुकतं व थालीपीठं वातड होतात. रेसिपी सुरू करण्याअगोदर तुम्हाला माझी एक विनंती आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. खमंग थालीपीठं बनवण्यासाठी इथं मी 1.5 गड्डी इतका लसूण सोलून घेतला आहे. लसूण थोडा आपल्याला जास्तच घ्यायचा आहे, यामुळे चव छान येते. यानंतर 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. एक मोठा चमचा ओवा, 1 चमचा जिरं घेतला आहे. आता हे वाटण आपल्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटताना थोड्याशा पाण्याचा वापर करायचा आहे, यामुळे वाटण छान वाटलं जाईल. आता इथं मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे. वाटी भरताना मी हलकी भरून घेतली आहे. आता यानंतर सेम त्याच वाटीने 1.75 वाटी बेसन पीठ घेतलंय, 0.75 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. बरेच जण यामध्ये तांदळाचं पीठ वापरतात, पण यामुळे थालीपीठं वातड होतात. तर आता इथं मी वाटून घेतलेलं वाटण घालत आहे हिरव्या मिरचीचं. यानंतर 2 चिमूट हिंग, 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर, 1 मोठा चमचा हळद, चवीनुसार घालायचं आहे मीठ. मीठ मी 1.5 चमचा घेतला आहे. यानंतर एक मोठा बारीक कापलेला कांदा, सेम त्याच वाटीने 1 वाटी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर आपल्याला थोडीशी जास्त घ्यायची आहे. आता हे चांगलं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व नंतरच आपल्याला पीठ मळायचं आहे. तर पीठ मळताना खूप जास्त एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना खूप जास्त घट्ट मळायचं नाही. खूप जास्त घट्ट पीठ मळलं तर thalipeeth वातड होतात व व्यवस्थित थापता येत नाही, त्यामुळे thalipeeth तयार करताना जाड तयार होतात. तर अशा पद्धतीने इथं मी पीठ मळून घेतलंय. तर पीठ मळताना आपल्याला थोडं सैलसरच मळायचंय व हे आपल्याला 5 मिनिटं भिजून घ्यायचं आहे. यानंतर इथं मी थोडेसे तीळ घेतले आहेत वरून भुरभुरण्यासाठी. आता thalipeeth थापून घेऊया. एक सुती कपडा घ्यायचा आहे, तो ओला करून घ्यायचा आहे व यावरती थोडंसं पाणी घालून इथं मी मध्यम आकाराचा गोळा घेतला आहे. थालीपीठं मध्यम आकाराची तयार करणार आहे, त्यामुळे इथं मी मध्यम आकाराचाच गोळा घेतला आहे व आता याला थोडं थोडं पाणी लावून thalipeeth थापून घ्यायचं आहे.
thalipeeth थापत असताना जर कडेला चिरा जात असतील तर थालीपीठाचं पीठ परत पाणी लावून लावून मळून घ्यायचं आहे. यामुळे thalipeeth तयार होणारी मऊसूद अशी तयार होतात. बरेच जण थालीपीठाचं पीठ घट्ट ठेवतात किंवा थोडंसं सैलसर ठेवतात. यामुळे होतं काय, thalipeeth व्यवस्थित थापली जात नाही. तर बरेच जण थालीपीठामध्ये पीठ मळताना तेलाचा पण वापर करतात, पण इथं मी तेल वगैरे काहीही न घालता माझी thalipeeth अशीच्या अशी मऊसूद तयार झाली आहेत. तर आता ही thalipeeth आपण भाजण्यासाठी घेणार आहोत. तर तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे व नंतरच यावरती thalipeeth सोडून घ्यायचं आहे. व thalipeeth भाजताना आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे व तेल लावल्यानंतर लगेच पलटी करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे मऊसूद अशी thalipeeth तयार होतात. जर तुम्ही मध्यम गॅसवरती thalipeeth भाजली तर ती वातड होतात, मऊसूद अशी तयार होत नाही. बरेच जण thalipeeth भाजताना झाकून ठेवतात एखाद मिनिट, तुम्ही तसंही करू शकता, पण मला काहीही आवश्यकता वाटत नाही. तर रेसिपीमध्ये मी पिठांचं प्रमाण अगदी योग्य दिलं आहे व पीठ मळताना खूप सैलसर किंवा खूप घट्ट ठेवायचं नाही, तर थोडंसं हलकंसं सैलसर ठेवायचं आहे. यामुळे thalipeeth छान मऊसूद तयार होतात व कोथिंबीरीचा वापर जास्त करायचा आहे, यामुळे पण thalipeeth छान मऊसर अशी तयार होतात. तयार केलेलं मळलेलं पीठ खूप वेळ भिजत ठेवायचं नाही, नाहीतर त्याला पाणी सुटतं व thalipeeth व्यवस्थित थापली जात नाही. thalipeeth भाजताना महत्त्वाची गोष्ट, थोडीशी आलटीपलटी करून भाजायची आहेत व गॅसची आच फुलच ठेवायची आहे. मध्यम गॅसवरती thalipeeth भाजायची नाहीत, यामुळे thalipeeth वातड होतात व बराच वेळ एकाच साईडने भाजत बसायचं नाही. यावरती आवडीप्रमाणे तुम्ही तूप, तेल काहीही लावू शकता. तयार केलेली thalipeeth खूप जास्त पसरून न ठेवता थोडीशी एकावरती एक ठेवायची आहेत व ती झाकून ठेवायची आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व इथं दिलेली रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल.